नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जागतिक ग्राहक हक्क दिनावरती 10 ओळी सुंदर मराठी निबंध बघणार आहोत. हा निबंध अतिशय सोपा व महत्त्वपूर्ण आहे. तर चला मग सुरुवात करूयात. जगभरात 15 मार्चला जागतिक ग्राहक हक्क दिन साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय ग्राहक चळवळीतील उत्सव आणि एकता यासाठी हा दिवस साजरा केला जातो. जगभरात ग्राहक हक्क आणि गरजांबद्दल जागरूकता वाढवण्याचे एक साधन म्हणून हा दिवस महत्त्वाचा आहे. हा दिवस साजरा करण्यामागे ग्राहकांच्या हक्कांचा आदर आणि संरक्षण करण्याची मागणी होत असते. जागतिक ग्राहक हक्क दिनाची प्रेरणा अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष दिवंगत जॉन एफ केनेडी यांच्याकडून घेतली गेली. जागतिक ग्राहक हक्क दिन सर्वात पहिला 15 मार्च 1983 रोजी साजरा करण्यात आला. ग्राहक हक्कांमध्ये सुरक्षिततेचा अधिकार, माहितीचा अधिकार, निवड करण्याचा अधिकार, ग्राहक शिक्षणाचा अधिकार आणि समस्या निराकरणाचा अधिकार या अधिकारांचा समावेश आहे. ग्राहकांना त्यांच्या हक्कांची जाणीव व्हावी आणि ग्राहक बाजारात खरेदीच्या हक्काबाबत सक्षम व्हावा यासाठी विविध ग्राहक संघटना लोकांना जागरूक करीत असतात. बाजारपेठेत ग्राहकांची होणारी फसवणूक थांबवण्यासाठी हा दिवस महत्त्वाची भूमिका बजावतो. आधुनिकतेच्या या युगात जागतिक ग्राहक हक्क दिन हा सर्वसामान्य माणसासाठी एक आशेची ज्योत आहे. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.